हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Agriapp मध्ये पीक सल्लागार म्हणून काम करते. तुम्ही तुमच्या पिकांना नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश देता, तरीही तुम्हाला असे दिसून येते की आपल्या पिकांची पाने फिकट हिरवी पडत चाललेली, पिकांची वाढ खुंटलेली किंवा वाढत्या कळ्या आणि फुले गळत चाललेल्याची लक्षणे दिसून येतात. असे होते कारण त्या पिकांमध्ये लोह, जस्त, बोरॉन, कॅल्शियम, मॉलिब्डेनम सारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता असते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही सर्व पोषक द्रव्ये आपल्या मातीत उपलब्ध असतात, परंतु प्रॉब्लेम इतकाच की ती आपल्या पिकांसाठी अनुपलब्ध स्वरूपात असतात. ते ही पोषक द्रव्ये पिकांना उपलब्ध करून द्यायची असेल तर करावे काय? करावे काय? वापरावे क्रियाजनचे Total 20. क्रियाजनचे Total 20 हे प्रतिनोहायड्रोलाइट्स, अमायनो ऍसिड, फल्विक आणि ह्युमिक ऍसिडने समृद्ध असतात. त्यामुळे जेव्हा कधीही आपण Total 20 आपल्या शेतात वापरतो तेव्हा ही सर्व फायदेशीर आणि महत्त्वाची पोषक द्रव्ये आपल्या वनस्पतींच्या वाढीसाठी, त्यांच्या मदतीसाठी उपलब्ध होतात. त्यामुळे पिके ही सर्व पोषक द्रव्ये शोषून घेतात आणि त्वरितच बहुपोषक तत्वाच्या कमतरतेवर मात करतात. जर तुम्हालाही वापरायचे असेल क्रियाजनचे Total 20 तुमच्या शेतात, तर आत्ता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि मिळवा क्रियाजनच्या Total 20 बद्दल अधिक माहिती.